हाय नमस्कार भावा बहिणींना सगळ्या. चला हो का लय ढेगा मस्ती हो का यांची. हाय का एक बघती खिडकीत नाही का तेव्हा झोक्यात माकडावानी कशी काय करायचं. ए चला ना चपाती करायची ना, तिने पीठ मळलं ना.
अगं काय झालं मम्मी?
उठ ना मग.
किती टाइम लागतो?
मम्मी मारून नुसती झोक्यात बसा झोक्यावर बसाय गेली, धाव दिवशी झोक्यातच आपटली.
हा का? हाय का तू अंडा फिंडायला लागला तुला उगा दुगी आहेच. त्या बाळाला बांधलेला आहे झोका. हा असं म्हणल्यावर कसं
झोका सोडायचा आणि धापा दिशी आपटायला.
दाजी येतील तुमचं आता.
झोका दे मला.
ए नको बिताड लागल.
तेवढं
बाळ झोपलं का बाळा? बाळा अ झिंगू
मी तर मारुतीवानी सुगली.
जिंग तक जिंग तक जिंग तक.
अजून
तिला खाजावलं की गांधाडे येते ते अंगाला.
अहो टेंगुळ आली रातभर, आता इथं झालेलं इथलं वसरलं इथं आलं.
कुठं आले अगं ते गांधाडे येते ते खाजावल्यावर.
ओ माझ्या खिता आले नाकाला.
तिथं हात लावते ते तिथं आले मग. आय.
ते काय पीठ मळलं अपूर्वाने. आता पियाचा नंबर आहे चपात्या करायचा.
गोणी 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 कांद्याची गोणी गोणी गोणी.
कालवण आता तुमचं दाजी आल्याच्या पुढं कालवणाची तयारी.
झोप आली आता, झोप आली आता, झोप आली आता, झोप आली आता.
लावलं का ते डुलफुल? ए ए माय रे उठ, झोक्यात ना उतर, बाळा टाकू दे सर. ए आण का त्या पोराला इकडं चल.
मामी माझ्याकडे दे ना मला. थांबव थांबव की झोका.
त्यांच्या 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 जागेवर.
फेक फेक फेक. आणि पडली झडली खाली तर लागायचं नाही वय. ए चल ग. ए आण बाळाला आण इकडं.
बाबा ओय, मामी मामी खाली होय
बाळाला झोका बांधलाय इथं
जावई तुमच्या मनोस्तोर तो झोपेला आलाय आता.
बघा. ती काढत्यात ते अगं काय तसं टाकत्यात का, पडल ना लेकरू.
डरू नका, हम काय हम पट गया तो बम है.
गाड्या फुल.
दम मारे दम बाळ झोपणार हम.
सुम बाळ झोपणार सुम म्हणा.
ती काढत्यात रे पण
काटा घ्यावं ती.
मी झोका देणार आहे
नको
का?
किती झोपेला आलाय ते, सारखं झोपते तरी झोपेला येतंय.
पलीकडे भिताड हाय नीट द्यायचं नाही तुम्ही.
अगं मी हळू देते.
ए थांबा हळून दे, तुझ्या लेकीने घेतलाय खाली झोका त्यो.
हो ना.
मग
झोपलेली.
लाग फिगल खाट, ती खाटच बाहेर काढते मी. थांब
होय.
खाटच बाहेर काढू पिया. थांब
थोडं इकडं सरकव.
नाही खात मम्मी मम्मी मम्मी
बाहेर काढ.
नको लय झालं ते,
तिथं की तिथं.
ए तू
नको तिथं नको.
मम्मी
तू आहे ना खाली बस ग, मी वाढणार आहे आता खाली जोरात.
व्हिडिओ मध्ये सुद्धा दिसत शिजलेलं.
मग इकडं हो की इकडं ठेवती खाट.
येडपट आहे का काय ग तू?
कोणी ओढली खाट? मी.
तुला एक फटका टाकून
अहो खाटाचं पाय मा ह्या खाटाचं पाय ही आहे तर ओढू नका.
थांब मी धरते कॅमेरा, जा फटका ये टाकून जा, फटका टाकून ये.
ती खुर्ची मोडली तशी,
अयो उ, आ
खुर्ची मोडली तशी मोडायचं का? हा?
आले लागलं.
खुर्ची मोडली तशी मोडायची का?
ई आ पियावर पिया ताय पियावर पूनम ताई को कोपल्या
बावळट आहे. ए चल उतर, ती कार्ड तुझं उचल.
माझं नाही,
म्हणजे
कोपल्या.
बाळाचं आहे, बाळाचं.
अग कार्ड तुझं गळ्यातलं.
माझं नाही, आहे.
पियाचा आहे, पियाचा आहे,
माझं नाही,
बघ, तूच
पियाचा.
माझं नाही ती.
बघ कोणाचं आहे.
आता नको मारू काय मी.
असा फटका टाकीन.
कसं उड्या मारते त्या.
ती लय येड्यावानी करते पोरगी. खाट आहे ना माग अशीच खुर्ची आहे ना, बाहेर बसली होती ही पोरगी आणि
नाही.
ही नाही, मी बसलेले मी.
ही पोरगी बसली होती आणि ह्या पोरीनं खुर्ची वडली आणि ती खुर्ची नवी खुर्ची तोडून टाकली.
ऊ.
आता खाट वडते म्हणजे अशी खाट तुटली पाहिजे, असा फटका टाकावा.
तू थुक, तू थुक माझ्या अंगावर हसा की मी. तुला नाही म्हणलं, तुला नाही म्हणलं,
अशी दुःखीतच पाडी
मी नाही मोडली.
लय येड्यावानी करतात. तिनं आता लय दणक खाल्लं असतं माझं, पण हुकली वाचली. हा
तुला नाही म्हणलं मी.
तसं बोलते पैसे.
त्या आता तुला मार खायचा का?
तिने मारलंय मला.
हो आमच्यात बाब्या झोप्याला आलाय, तुमच्या झोपेत उठून बाहेर येईल पाय.
चला दाजीची वाट बघते.
आज
ए चल लसूण फिसून सोलाय, चल उठ शिवण्या, लसूण घेऊन ये, काढून ठेवायचं कालवणाची तयारी. चला.
मी ओढली वय खाट.
अ तो नाही वडले.
कोणी ओढली?
इथं कोणचा बी आळ तापल्यावर वळून घेते.
मी ओढली वय.
चला ए लसूण आण शिवण्या, शिवण्या लसूण आण लसूण. येते तुमचं दाजी आता आणाय लावलाय त्यांना बाजार आणा म्हणलं थोडा थोडा घरात. येतोय गाडीचा आवाज, मग आल्यात का काय कोणाच ठाव.
किती आलो?
गाडीचा नाही.
आलं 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 आलं.
आलो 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 आलो.
लय धावपळ होती दाजीची, पण काय सांगावं भाऊ बहिणी. आलं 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 आलं
आलं लसूण कांदा घेऊन आलं.
आलं. होक रेब ना होक टावेल कसं कुठं बी फेकलेत. आलं
आत्ताच आलोय भावानं बहीण नाही काय गाडीने उतारलोय, भाजीपाला येताना जरा घेऊन आलो कामावून. आता लय कसं आहे दिवसभर काम करायचं म्हणलं लय दमल्यावानी झाले, जरा आंघोळ फिंगोळ करतो मस्तपैकी फ्रेशमध्ये.
पुढं
हे बघा ना काय केस फिस झाल्यात, काय सांगायचं तुम्हाला बाहेर दिलेलं.
हे गिजर लागू शिवण्या जा.
काढू की बाजार.
जरा बूट बी माये.
कोथमीर हो, कोथमीर कशी भारी वाकडी झाली हो हो का वाकडी झाली बोट हो का, आहे का हो का?
अरे बाबा, थंडी गारठ्यामुळं
वात आला वात आहे का
वाताला लगेच गार. अय
वात आला व वात आला.
काय करता आता, कामाला गेले शिवाय पर्याय नाही. ए बोट दुखत ए, दाबू नको.
लय पळापळी होती ना दाजीची पण तुमच्या.
चला.
अयो काय आणलंय आता कालवणाला ही?
मम्मीलाच सांगणार.
काय होतंय?
मी बस.
अयो कोथमीर आणली मस्त पैकी, धुयाला टाकलेला आहे तर ती. शिवन्या
औ
काय करते तू इकडे?
कोण नाही तुला लसूण दिलता की.
हो का एकदम भारी कोथमीर आणली, मेथीची भाजी बी आणली. एक पराठी मेथीच्या भाज्या दोन तीन जोडी आणल्या, थोडा कढीपत्ता आणलाय. ही ही बरं भाजी ठेवायला एक कढई, करडीची भाजी आणली. हा ठीक, इथं इथं ठेव, इथं ठेव. शेवग्याच्या शेंगा असं कालवण करायचं का? कढीपत्ता नरुळा नरुळा की गावला.
अरे हातात येत आणलाय तिथून काय आता म्हणलं नाही तर
ही करडीची भाजी एकच आणली का?
काय दोन आणलेत ना,
नाही, हाय हाय. मिरची आणल्या का हिरव्या?
आणले की. ओके, हे असले आणि ही
बया एवढीशी डबी पंचवीस रुपयाला.
विक्स. मग काय दादा,
कसली डबे आहे बघू.
बघ की केवढीशी आहे.
बाळा
हा दे धर ग मामीकडे.
अयो पुढे
हो, आमच्या इकडं दहा रुपयाला एक मिळते. माझ्याकडे माझ्याकडे एवढी डबी नाही का? दोन आहे.
हो का कामाचे हत्यार आहेत हे.
दाजीची वाटण नाही, वाटाणा किती आणला काय?
अर्धा किलो आणला.
घ्या बरं तुमचं हे काढून. आणला थोडा थोडा भाऊ बहिणीनं आपलं चालतं केलं. होय काय करता?
मग काय
वालाच्या शेंगा त्याच्यात तुमच्या दाजीने काय केला कुटाणा बघा.
काय
शंभर रुपये हरवलं कुठं कामाचं भेटलेलं काय कसं काय करायचं.
काय करते आता, पडलेलं
एक तर हो का हे असं आणि त्याच्यात ती असं.
पडल्यावर त्याला
शिवन्या ती खोज्या घे बरं, वालाच्या शेंगा टाकायचं. ठेव ते खोज्या घे, खोज्या घे ते
मला असं गरम
कसला पाहिजे पुढे
तो का ते खोज्या वालाच्या शेंगा टाकायचं.
भाजायला लागलं. भाजायला लागलं थोडं भाजायला लागलं.
इथं कोण हातात का जाईल?
पिंकीने टाकलंय नेमकं दारातच.
आणि ती मामीने ओढून घेतली इकडं.
ती साईडला वर तिकडं ह्याला. हिरव्या मिरच्या, टमाटी, हे काय शेंगा शेवग्याच्या, कोथमीर, परत करडीची भाजी आणि काय म्हणतात त्याला दुसरी एक, हा मेथीची भाजी आणली. त्यांना म्हणलं चालतं करा, मग बाकीचं बघू आपलं नंतर. होय
खोजे ना
घेतला घेतला.
आमचं बॅसलीन लावलं की व्हायला लागलं ठिकाणी.
हे आपे मधलं कोण आहे?
हा
बॅसलीन लावलं की आम्हाला गरम व्हायला लागलं आणि त्या भाजल्यासारखंच व्हायला लागलाय मला पण.
गरम यासलीनच लावलाय का? नाही तर इक्स फिक्स लावशील.
अगं तिथं उरलेलं आहे,
एक नाही बॅसलीन लावलंय.
माझी लय आग होती.
उरलेलं आहे, उरलेलं आहे ना म्हणून तसं.
आग होती तुझी.
इकडे एका साईडला हातरून वड शिवण्या ती पलीकडे. अपूर्वा तू भात चपात्या, पिया करते चपात्या.
इथं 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 इकडं वा. हा, वा इकडं. वा. बसा, बसा, बसा.
चाकून ही देते का मला ते शेवग्याच्या शेंगाच कालवणाची तयार करू. ही वालाची शेंगा उद्याच निसाव काय ना, जरा खिडक्यात वाटतं मला.
खिडकी आहे का?
हम्म. ए चाकू आणि सांडस दे बरं एक आणि भांड दे. हे शेवग्याच्या शेंगा कापाय
बारामतीकर.
ते लांब का लय भारी.
कोथमीर चांगली आहे का?
अशीच कोथमीर आवडते बघा.
फुलवर आणत होता पण ती काय झालं पिशवीत बसाना. बारकी पिशवी ही कामाची आहे आणि त्यात काय बसायचं मग.
एक संगत ठेवायची कंटिन्यू आपली बाजार फिजार आणायचा म्हणल्यावर त्याच्यात.
तसं नाही, मी दुकानावर गेलो असतो तिथून पिशवी, पण म्हणलं काय आता, म्हणलं नेऊ बसू याच्यातच म्हणलं, त्यामुळे नाही घेतलं.
हम्म.
म्हणलं आता कसं आहे, भाज्या पाल्या आणल्याच पाहिजे.
फ्रीज मध्ये बी आहे ते दोन तीन शेंगा आहेत.
हा
हां
फ्रीज मध्ये पण तीन शेंगा आहेत.
खायचं ना ते सुकले असते का नाही?
थांब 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 थांब.
वाळून गेले असतील ते. शापूची बा हे आपलं करडईची भाजी, मेथीची भाजी.
हम्म.
आता ते म्हणलं अजून कालनाला आणायचं होतं पण पिशवीत बसा नसतं काय करावं.
एक नाही लावलेला रोट्या सगळ्या. फक्त बाबा पुसल्या चार पाच चपात्या केलाय रोट्या कर
बघू म्हणलं उद्या आहे का नाही, उद्या परवा दिवशी परत येताना आणू म्हणलं परत थोडा.
सगळे.
आपलं कसं आहे, दोन दिवसाला तीन दिवसाला आपलं ताजा ताजा माल आणायचा. लई एखाद्या मग आणलं ना की मग ती सुकत आहे लगेच. आता उन्हाळ्याचा दिवस लागला तसं फ्रीज आहे असं नाही काय.
लसूण पिंके तिथला लसूण घे, लसूण घेते चिवडे.
हा. ते असं ह्यांनी दिलता का तुम्हाला भरायला?
शिवण्याने मगाशी म्हणली होती आणखीन कुठे गेला काय?
दिला होता त्यांनी भरायला तुम्हाला, तुम्ही ठेवला त्याला लावू का?
झालं झालं झालं.
काय झालं फाईलच? झाली का फाईल?
झाली की फाईल
लपटन.
म्हणजे तुम्ही दवाखान्यात गेलता का आज?
आज नाही, काल त्या दिवशी फाईल झाली की.
बर.
वरलेले अडीच लाख रुपयाचं, खाली पन्नास हजार रुपये मेडिसिनला असं लिहिलं इथं.
हम्म हम्म म्हणजे मेडिसिन पन्नास हजारापर्यंत देणार का ते आपल्याला?
हम्म. पन्नास हजाराचं मेडिसिन होत तर म्हणलं ती फुकट आहे.
हम्म पण आता इथं मरणाचं गेलेत ना, अजून ऑपरेशन व्हायचं तेव्हा मग अजून ऑपरेशनाला चार पाच दिवस टाइम तवर पण कशाचं उद्या डॉक्टर नाही तर वाटतं तिथं ऑपरेशन.
उद्या म्हणा होईन एखाद्या वेळेस ऑपरेशन. मग व्हाय ना त्याला काय, तर ती काय आता पैसे नाही तर विषय संपला आता तिथून इथून पुढे आता नाही तर आपण पैसे भरायचे आता.
अहो अजून तर ऑपरेशन नाही तर आपल्यालाच खर्च करावा लागतोय.
कशाचा?
ती मेडिकलचा ह्याचा मेडिकल चालू आहे इथं की.
हा मग त्या पुस्तकावर नाही देतो लिहून ती नाही
हा हा नाही ऑपरेशन झाल्याच्या नंतर
येत आहे
बघा आता येते आईला दाजी म्हणते ते कसं काय करायचं.
बरं का बघलंय पाहिजे कालवा करून कुठं बसलाय काय
आणि ऑपरेशन करून आठ दिवसात काय पन्नास हजाराचं मेडिसिन होत आहे का?
करते ना तीन.
हा
अरे आठ दिवसात काय ती पंधरा दिवस पेशंट ठेवते ना तिथं, जोपर्यंत ती प पैसे संपत नाहीत ना त्याच्यावरच तोपर्यंत गोळ्या औषध ती सगळं परत फेडून घेतात तीच.
झाले होय चपाती?
ते काय पन्नास हजार दिले म्हणजे काय ते ह्याच्या नावा पडते तुझ्या पडत असते ना दहा पंधरा हजार बरोबर उरलेले, असं काही नाही.
आपा करते काय चपात्या?
नाही मामी.
मामी करते. बस का शेंगा एवढ्या?
मग दोनच कशाला ठेवले ते चिरायचे ते दोन कशाला ठेवायचे? दोनच घालवून किती होईल?
मग ते ह्यातल्या दिग फ्रीज मधले ते बी.
ती न ग ती काय होतं फ्रीज मध्ये शेंगा नका ठेवत जाऊ.
आता मरणाचा एवढा आतापर्यंत खर्च झाला आहे आणि मग अजून बी नुसतं मोफत मोफत काय म्हणायला मग नेमकं?
ही असल्या दांडरात कधी शेंगा शिजत नाही.
हा आणि नुसता त्याच्यावर आकडा दिलाय मग अडीच लाखाचा, मग काय उपयोग आहे त्याचा काय? हा
हे बघा, जसे डॉक्टर म्हणतील ना तसे आपल्याला चालावे लागते, आपल्या हातात काय नसते.
मग विचार करायची गोष्ट आहे. आता ऑपरेशन अजून नाही काहीच नाही आणि नुसता पन्नास हजाराचा आकडा दिला त्याच्यावर, त्याच्यावर अजून मेडिसिन नाही आणायचं काहीच नाही, पदरच खर्च चाललाय.
हम्म
आणि नुसतं फुकाट नेमा फुकाट नेमा फुकाट म्हणतात ते आता.
मग काय
आता आपलं पेशंट तिथं आहे म्हणून आपल्याला माहिती आहे.
आणि मी तर बाबा बहिणीला म्हणतोय की काय इथून मग आता कालच व्हिडिओ टाकलाय म्या येतानी फुकटच आहे, काय खर्च नाही, अमकं नाही तमकं नाही, काय सांगायचं तुम्हाला आता आहे बी बरं आहे.
फुकाट होईल फुकाट होईल मग काय तर.
बरे बरे बघू आता.
काय
अहो फुकाट असतं तर माझ्यात माणसाने सगळ्या गोष्टी केल्या असते की.
हम्म.
हा?
मला असं करून बघायचं.
बरं आहे मग.
बेरे आहे फुकट होईल पण कवा माहितीये का, पेशंट घरी आणायच्या टायमाला मग ती पैसा काय आपल्याला देणार नाहीत घरी संग बांधून.
नाही नाही आता बा नाही नाही बाकीची बघणारी जी बा- म्हणजे व्हिडिओ बघतात आता तुम्ही सगळेजण. आता काय कांचे कमेडी किती मोफत आहे, सगळं मोफत आहे, कसं काय करायचं सांगा.
हा सगळं फुकाट आहे, सगळं फुकाट आहे. मी तर उलट म्हणलं की तुमचं वशील असलं तर आम्हाला बी द्या लावून.
बर त्या दिवशी पन्नास हजार भरून बी आलो शिवाय, असं बी काय नाही नेमकं कसं काय करायचं नेमकं. हा
भरलं का ते पैसे?
मग आता तिथं दिलं त्यांच्याकडे म्हणलं भरलं असते मग त्यांनी त्याशिवाय कसं काय ऑपरेशनला घेते.
चला भाऊ बहिणीनं, आलं तुमचं दाजी चाललाय आता मस्तपैकी. का शेवग्याच्या शेंगा कापले ते. बाय बाय सगळ्यांना. दाजीचं बी आवरायचं.
बाय बाय.
हो तुम्ही वालाच्या शेंगा निसू नका, हा त्याच्यात आळ्या बारकोल्या आहेत त्या, तुम्ही निसूच नका आणि ते टाकूच नका, राहू द्या.
काय ए रे, हो.
टाकचाल तसंच. मला ते बारकोले असतात ना पांढऱ्या आळ्या त्याला.
सकाळ नाहीच ना मग आता काय नसते.
नाही आता निसायचं नाही, आता भाजी निसू वाटलंच तर.
इंग्लंडचा.